कसं करतो मग झाबरू? अबे झाबरू नाही, एसीपी झाबरगोंडा साहेब म्हणले का मारते. आता काय काय झाबरू आहे का मी? हा, आपल्या गावातल्या सीआयडी एसीपी आणले का? चालला मुळे ते झाबरू म्हणून राहिला आता एसीपी झाबरगोंडा साहेब म्हणायचं. हो हो एसीपी झाबरगोंडा साहेब. बरं मी काय म्हणतो साहेब, म्हटलं कंदील आबाजी तुरीचा मेळ लावा ना. हा रोजच्या रोज वावरातून तुरीच्या शेंगा चालल्या म्हणते. हो कोण गायब करून राहिला काय करून राहिला काही पत्ता नाही. हो रोजच्या रोज तुरीच्या शेंगा गायब होऊन राहिल्या. हो चार पाच पाती पार लागून टाकल्या म्हणते. मग हो संध्याकाळी लांबते कोणतरी, दिवसा कोणी येत नाही वावरामध्ये, दिवसा बरोबर राहते आणि सकाळी गेलं दुसऱ्या दिवशी शाबास तुरीच्या शेंगा गायब. हो रोजच्या रोज एक दोन पाता एक दोन पाता अशा गायब होऊन राहिल्या. हो काही म्हटलं त्या चोराचा तालमेळ लावा तुम्ही आता साहेब. हा ला म्हटलं मग झाबरू साहेब लवकर तालमेळ लावा. कसं तुरीच्या शेंगा रोजच्या रोज चालल्या चालल्या, काय पुरण मग कत्ता करायले? हा रोज एवढ्या तुरीच्या शेंगा जायन चोरीले तर काय पुरण म्हटलं चोराचा तुम्ही मेळ लावा, काही ना काही करावा. बरं बरं लावू ना त्याचा मेळ, कुठं जाणार आहे तो सापडणारच आज नाही सापडून उद्या सापडन लेकाले. हो पण सापडन तर खरं ना. फक्त तुम्ही एवढं सांगा तुम्हाला कोणाला डाऊट वाटते का? हा येणं नेलं असन त्यानं नेलं असन बिंदास सांगा. तो घरचा असो की घरच्या बाजूचा असो, कुठचा असो बिंदास सांगा तुम्ही. कोणाला तुम्हाला शक होत असन ते सांगून द्या. हा का तुम्हाला काय आढळलं हा ते सांगून द्या मला. हो, कोणते चोर होय कोणते ते चोर तुरीच्या शेंगा लांबून राहील तुमचे. हो, पार पत्ता लावून टाकू आपण. हो फक्त तुम्ही सांगा तुम्हाला कोणाला शक आहे का काही सांगून द्या बिंदास.
आता कोणाला छक्कलता बा साहेब? हो आता कोणी दिसलंच नाही मले तर कोणाला छक्कलता? हा ते काम थकलं संध्याकाळी तर ऊन राहिलं. हो दिवसा नाही ऊन राहिलं, दिवसा जर राहिलं असतं दिसलं असतं. हो याच्या त्याच्यावर छक केला असता, पण कोणी दिसूनच नाही राहिलं ना. हो ते काम सगळं संध्याकाळी ऊन राहिलं. हो मला काय माहित नाही बा. हो कोणाला मला छक नाही, काही नाही, दाऊत नाही, फौत नाही, कोणाला काहीच नाही. हो थकला तर तुम्ही पा. हो मला काही आदळले नाही, काहीच नाही. हो कोणाला छक नाही मला.
मला उन्हाला झापलू साहेब हो ते दोघा जणाला छकून आला मला. हो ज्या दिवसापासून आमच्या तुलीच्या शेंगा चालल्या त्या दिवसापासून ते तुलीच्या शेंगा आणून राहिली काले. हो मला तर वाचून राहिलं का ते तर नाही बोलले का ते? हो, मला त्या दोघाला छकून राहिला बा. कोण दोघा आहे ते नाव सांग द्यायचं ना. हो कोण दोघा आहे काय आहे बिंदास नाव सांगून दे. शक वाटते ना तुले, नाव सांगून दे. हो
ते चिवलाल भाऊ ना धुम्मल भाऊ, हो त्या दोघाला छकून राहिला बा मला. हो काऊन की त्या दिवसापासून आमच्या तुलीच्या शेंगा गायब होऊन राहिल्या, त्या दिवसापासून ते इकडे आणून राहिले तुलीच्या शेंगा. हो म्हणून मला तो वाचून राहिला ते तर का गायब नाही करून राहिले आमच्या वरातला शेंगा.
होऊ शकते मग ते असू शकते, काऊन की ज्या दिवसापासून ते तुरीच्या शेंगा चालल्या म्हणतात त्याच दिवसापासून तेही आणून राहिले. हा तर मग होऊ शकते. हो, काही दिली विचारपूस केला का ते कुठून आणून राहिले काही? हा ते म्हटलं काही विचारपूस केला का बा?
हो साहेब विचारला मी त्याले, ते दोघं जण इथून आणून राहिलं म्हणे, त्यांना नेल्या त्या पोत्याच्या म्हणतात काय का तुम्ही पहिल्या पोत्याला विचारला पण. हो मला याच्यावर थकून राहिला काय सांगता नाही, थाई नेऊ शकते त्या पैशात काही कळते. हो याला विचारला पहिले यांना का आता का माले भरोसा नाही कधी बाबा? हा माला छकून आला नाही तुम्हाला? हा तुम्हाला एवढं सांगून आलो मी नाही नेला, मी नाही नेला. हा तुम्ही स्वतःच्या पोलाला तुम्हाला भरोसा नाही का? अरे पण काय सांगता ते का तू आला तू तर पैशाची कलत असशील तर हा संध्याकाळी तुलीच्या शेंगा नेत असशील इकडून आणि तिकडे इकत असशील कोणाले? हा आम्हाला काय माहित, आम्ही लायतो घरी. हा सांग लवकर. हो विचारला साहेब आले जाबलूचा बेली विचारला. हो मला याच्यावर जाऊ राहिला.
सांग रे भांदास तू नेल्या का तर? हो, खरी खरी सांग जा बाबू. हो नंतर काय माहित पडलं काही हो तर रट्टे दिल्या बघा सोडणार नाही म्हटलं. वल्या फोकाना घेईन. हा काय म्हणून राहिला लवकर सांगून दे खरं खरं काय आहे तर. हो, तुने नेल्या असन तर नेल्या असन, नसन नेल्या ते सांगून दे. हो नाही ना झबलू साहेब मीना नेल्या ना बा. हो मीना नेल्या. हो खरं सांगतो आई छप्पत बा मीना नेल्या. बरं ठीक आहे ना, सांगितलं खरं झालं, नंतर काय माहित पडलं का तू आहे ना मग मी आहे. हा ठीक आहे ना, बिंदात झाबलू साहेब बिंदात म्हटलं मी नेलात नाही तर. हो मी नेलात नाही बा. हो बरं चला मग काय आपलं गावात गेल्यावर ताळमेळ. हो आता रोजच चालले म्हणजे तर मग आजही जाईन ना चोरीले. हा मग आज आपण लेखाले आज पाहिजे रोज राहू कोणते चोर होय काय होय. हो, पहिले गावात पाहू. हो, कोणावर शक झाला का तेले पाहू पहिले, नाही जर मग भेटलं कोणी तर मग आज संध्याकाळी त्याच्या पायथीवर राहू आपण काय. हा फक्त आपली म्हटलं सगळी टीम तयार ठेवा, तुम्ही सगळे जण तयार राहा, नाही तर तो म्हणून मला झोप येऊन राहिली, तो म्हणून संडासला लागली इथं लागली, ते नाटकं जमत नाही अजिबात. आता सांगू राहिलो आताच काय आता करून घ्यायचं, नंतर आपल्याला आपल्या मिशनवर जायचं आहे. आता सांगू राहिलो चला घराकडं. आधी मी काय म्हणतो झाबर गुंडा साहेब, हा तुमचा कोट आहे ना तो पहिले काढून ठेवून द्या. हो नाही तर ते कसं होईल, तुम्ही जर चोराला दिसताल तर चोर पहिले समजून जाईल, सीआयडी आले आपल्याला पकडायला तर पहिलेच हुशार होऊन जाईल. हो म्हणून म्हणून राहिलो आपण जसं नेहमी राहायचो नॉर्मल तसं राहा. हो तो कोट गीट काढून ठेवून द्या. हो कोणाला डाऊट झाला नाही पाहिजे आपण कोणत्या चोराची तलाश करून राहिलो म्हणून. हो हो मारती बरोबर आहे ते बरोबर आहे, कोट गीट काढून ठेवून द्या लागन. हो नाही तर चोराला पहिलेच पता लागून जाईल तर तो चोरीच नाही करणार. हो पहिले हुशार होऊन जाईल तो घराच्या बाहेरच नाही निघत नाही, हा मग आपल्याला चोरच नाही भेटत. हो बरोबर आहे ते बरोबर आहे, व्हेरी गुड. हो मग कसा कलता झाबलू साहेब आता कसा काय पकडता चोराले? हा एकाला इने एका एकाच्या घरी उचकता का? हा कसा आहे? अबे लोकांच्या घरी उचकून काय का लोकांच्या हातचा लाता खाल्ला होता का राजा? मागून लोकांच्या घरी काय पाहायचा काय का सोनं चोरून नेला का इथं? हा तुरीच्या शेंगा तुरीच्या शेंगा सध्याच्या कंडिशनला सगळ्याच्याच घरी असते, कोणाच्या घरी नसते. हा, सगळ्याच्याच घरी असते, कोणी कुठून आणते कोणी कुठून आणते. हा त्याला मशीन का ह्या तुरीच्या शेंगा माया वावरातल्या होय? हा काय शेंगा बोलला आता खाजी बाई काही त्याच्या काहीच्या काही बोलतोले का? मग कसा पता लावता झाबलू साहेब तोलाचा? हा मग कसा लावता म्हटलं बा सांगा आम्हाला सांगा त्याला, तर आम्ही पता लावू लागतो तुम्हाला. पता म्हणजे कसं आता आता दिवसभर आपण गावामध्ये घुमू, हो ज्याच्यावर आपला शक झाला त्याचा पाठलाग करायचा सीधं सीधं. हा माहीतच पडते तर होय की नाही तर. हा ज्याच्यावर डाऊट वाटला तुले हा त्याच्या मागं बा चालला तो कुठं चालला काय करून राहिला काय नाही. हा त्याचा पाठलाग करत राहायचं काय करते काय नाही. असं म्हणजे एखादा त्या मांग मांग जातो तो पाहतो तो काय करते काय नाही, नाही तर हा पण गाव लागन ते लोक आहे ना मग थकल्या तर मांग मांग जाता का? हा थकल्या तर कामं पाहते का तो काय करते काय नाही? अरे सगळ्याचे नाही, ज्याच्यावर तुला शक वाटला काही वाटला का नाही त्याच्यावर आपल्याला डाऊट होऊन राहिला बुवा त्याच्या मागं जायचं, त्याचा पाठलाग करायचा, तो काय करते काय नाही पाहायचं. हा तो जर वाटून राहिला काही करून राहिला त्याचा अजून पाठलाग करायचं, नाही तर मग सोडून द्यायचा काय करूनच नाही राहिला तर. हा असं म्हणजे ज्याच्यावर शक झाला त्याचा पाठलाग करायचा नाही साहेब. बोला बोला मला तर मग हाय त्या त्या शिवलाल भुवन झुमल भुवन मग मी त्याच्यावर पाठलाग करतो मग आता. हो हो कर, तुले ज्याचा पाठलाग करायचा त्याचा पाठलाग कर, पण पाय लक्षात ठेवतो. हो त्याला माहित नाही पडलं पाहिजे आपण त्याला पाहून राहिलो म्हणून. हा अजिबात म्हटलं त्याला भनक झाली नाही पाहिजे. हो नाही तर तू म्हणशील हो सीआयडी मग सोबत आहे ना, असं आहे न तसं आहे, ते पाहून राहिली चोराले. हा अजिबात म्हटलं पता लागला नाही पाहिजे. हो असा पाठलाग कर, नाही तर बस. हा याले सांगू दे न त्याले सांगू दे, हा असं नको करू.
हो था कोणाला पता नाही लागू देत मी. हो काहीच कानो कान खबर नाही. हो कोणालाच नाही.
बरं या मग जेवण गिवण करू ना, आपल्या कामी लागून जा. हो सगळं जण इकडं तिकडं भटकून जा आणि बरोबर ज्याच्यावर डाऊट वाटलं हा तिचा पाठलाग करा पूर्ण, पाय हो कुठं चालला काय चालला. हा तरच मला सांगा, नाही तर बस तुम्हाला शक वाटला मला सांगून द्यायचा ना बस. हो त्याचा काही यातला काहीच नाही राह. हा पहिले म्हटलं पुरा पत्ता काढून घ्या, हो तो काय करू राहिला काय नाही. हा नंतर मला सांगा.
बोला बोला ठीक आहे थांबलो तर. हा येतो मग आम्ही जेवण करून. याला बा सगळं धन जेवण करून या आणि आपापल्या कामी लागून जा. हो या मग जेवण करून.
काय मारुती चाललाय का? हा जेवलान चालला नाही? हा आला की जेवलन चालला, आलं की जेवलन चालला, दोन मिनिट घरात थांबत नाही का? हा कोणत्या कामावर चालला बी तू? कोणता कष्ट करायला चालला? हा बरं चालला असं तिकडून त्या ढोरासाठी चारा घेऊन येतो म्हटलं. तर माझ्या दोन मिनिट का घरी बसत नाही. हो इकडलं तिकडं कुठं हिंडते बिचारा कुठं नाही काय म्हटलं का? तिकडून म्हटलं ते ढोरासाठी चारा घेऊन येतो जरा वावरात जाऊन. हो
हा मी नाही त्या चारान मारा, तुम्ही जाता, आज मी कामी आहे जरासं. हा तुम्ही जाता म्हटलं घेऊन येजा. हो मला काय तेवढंच काम आहे ना, आज काम आहे मला.
कोणतं काशीचं काम आहे बी तुले? हा काम आहे काम आहे करून राहिला उगा मुग ते ढोरासाठी चारा घेऊन येतो. बोले का इकडलं तिकडं घुमत राहायचं, दोन मिनिट घरात थांबत नाही आणि काम आहे म्हणतं. हा घेऊन येतो म्हटलं चारा ढोऱ्यासाठी.
अजी बाबा तुम्हाला सांगून राहिलो ना मी, काम आहे म्हटलं ना, काम आहे मला आज, आज नाही आणत मी. हो आजच्या दिवस घेऊन येता तुम्ही, हो, उद्या आणायला लागेल तुम्ही. हो, उद्या घेऊन येईन म्हटलं, आज काम आहे जरासं मी. हो
बरं जा बाबा जा, मा भिन कर कोणते काम आहे ते कर लेकाले. लेकाला चारा म्हणून राहिलो तर काम आहे म्हणते, कोणते कष्टाचे कामं करून राहिला काय म्हटलं काचा.
राहिला तिकडं चोरायचा पत्ताला, अजून इकडं चारान मारा आणत बसू काय मी? अजून बाबा कवाच्या काही लावून देते का? घेऊन येता म्हटलं तुम्ही दादा, जराशेन घेऊन येता. हो काय काय लय मोठं भार म्हणतात नाही त्याच्यामध्ये. हो दादा.
हो जातो ना मी, तू हिंड मस्त लेका. हो चारा म्हणून राहिलो तर काम आहे म्हणते, कोणते काम आहे काय म्हटलं काले. मला म्हण जातो म्हणते, जातो जातो. हो जातो ना मी. हो तू ये फक्त तिकडं घरी जातो, तुला आयचा खाले. हो येतो घरी तिकडून.
अरे झुमर आज खपेल की नाही खबर रे बा आपल्या तुरीच्या शेंगा? हा दोन दिवस तर खपल्या मस्त, कालही पाचशे झाले, परत दिवशी साडेसातशे झाले, आज किती होते काय माहित बाबा.
आजही होते ना शिवलाल भाऊ, नाही सातशे ना पाचशे नव्वद. हा कालच्या वेळेत होय आपल्याला. हा, होते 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 म्हटलं खपते आपल्या शेंगा होते आपल्याला आधी पाच पाचशे होते आरामशीर होते. हो
हो ते तर होतेच म्हणा, कमी जास्त करून इकून टाकू आपण. आपल्याला चार चारशे आले तर लय होऊन जाते नाही. हा चांगला रोज पडून राहिला आपल्याला तरी पण पाचशे साडेसातशे चारशे पडला तर लय आपल्याला. आपल्या कोणत्या घरच्या झाल्या तुरीच्या शेंगा नाही. हा का रे झुमर?
नाही ना शिवलाल भाऊ आपल्या कोणता घर झाला पण तुमचा बाबा रंग दिसून राहिला बाबा, दिवसांदिवस वाढते दिसून राहिला तुमचं काम. हा इकडं सातशे सातशे पाच पाचशे रुपये रोज पडून राहिला बाबा, गगल इगल घालून दिसून राहिलाय. हा का शिवलाल भाऊ?
हो आता आपल्याला पाच पाचशे रुपये सात सातशे रुपये रोज पडून राहिला आपल्याला बगर धक्क्यानं. मग रंग नाही राहणार तर काय राहणार आहे? हा काय विचारा ना. हा रंग नाही राहणार तर काय राहणार? आता घरी गॉगल होतात घालून घ्या म्हटलं, मस्त मूड फ्रेश आहे, बगर धक्क्यानं पैसे येऊन राहिला, तुरीच्या शेंगाची नवाई फिटून राहिली, अजून काय पाहिजे? हा म्हणून मस्त गॉगल इगल घालून काम चालू आहे आपलं.
हो हो चालू द्या बाबा, असं चाललं पाहिजे आपलं काम. हा बगर सगळ्यांना मस्त कमाई नाही शिवलाल भाऊ. हा मस्त असं चाललं पाहिजे नेहमी झाडी. पैसा तर पैसा येते मामी नवाई भेटते. मला तुरीच्या शेंगा झाला तर काही दिवसांनी आपल्याला चला टाका मारला लागत नाही. हा का शिवलाल भाऊ?
हो पाहू ना आता, जोपर्यंत तुरीच्या शेंगा तोपर्यंत तुरीच्या शेंगा इकू. हा मग तुरीच्या शेंगा सरला की मग चना हात मारू. हा पाहिजे ते पुट्ट बांधा शिवून राहिलं. हो, बंद कर आपल्या गोष्टी. त्याच्या स्वारातल्या शेंगा आणून राहिले, त्याला काय माहीत पडलं का बा झाला आपला बॅन नेऊन जाय. हो, पाहिजे म्हटलं बंद कर आणि चाल लवकर आता इथून. हो ते येऊन राहिला भांदास.
आता का आला का ते माणसं? चला मग चला. हो त्यासोबत काही बोलायला बोलत नाही. चला चला हो चला आपल्याला चला लागू बा. हो चला.
फक्त मी तिथल्या बदबल निघाले वाटते हे. हो, मला पण चालले थांबा ना तुम्ही, मी आज पता लावतो ना तोला येता. हो, कोणत्या तोला ते मारायचा तुलीच्या ठेंगा गायब करून लायले. हो त्याच्यात पता लावले ते थोलातच नाही ना मी. हो तुमच्या तर पहिले नजर ठेवतो, मला तुमच्या ठेका जातात आहे. थांबा लेको तुम्ही. हो तुमच्या आता पुला पातलागात करतो तुम्ही, थांबा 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 लेको तुम्ही. तुमचा पता काढल्या सुद्धा लायतो का मी? हो, कुठून तुलीचा ठेंगा आणून आले आणि तुम्ही कुठून नाही. हो, आज पता काढल्या बघाल, तोलायला पकडला बघाल, थोलातच नाही लेको तुम्हाला. थांबा तुम्ही.
अरे लॅरा आपण कसा पत्ता लावा चोरायचा? हा, आपल्याला तर काही काही माहिती नाही कोण होय कोण तुरीच्या शेंगा गायब करून राहिलं काय. हा आपण कसा काय पत्ता लावा म्हटलं. बस ना भी ते लावत बसन काय रे, तो झाबरू तो मारती गिरता ते लावत बसन, तो कंदील बुटाच्या वरातला शेंगा तो लावत बसन, तिचा पोरगा आहे. आपण काय तिथं फालतू मिरू मिरू करतो. हा त्याच्या ते पाच बसन आपल्याला काय करावं लागते? हा जरी तिकडं. अबे तसं नाही लेका लारा, पण आपण गावातल्या आपल्या सीआयडी मध्ये आहे ना. हा झाबरू एसीबी आहे मग. हा डबल आपल्याला मग घेऊन काय त्या त्याच्या सीआयडी मध्ये. हा आपल्या कामही नाही करत ना ते अटकले उटकले मग. हा आपलं जर असं काही चोरी गिरी गेलं हा तर मग झाबरू धावून का आपल्या याच्यात? हा धावणार नाही ना, म्हणून आपल्याला जरा धावाच लागेल कोणाच्या याच्यात. आपण याला म्हटलं चोराचा पत्ता. हा आपण कोणाला लक्ष ठेवतो? हा करल्या मग आता कोणावर ठेवतो लक्ष? आपल्याला माहिती आहे का चोर कोण होय कोण नाही? हा आपल्याला माहिती आहे का? आपल्याला जरासं जर माहित असता का नाही ह्या ह्या होय आपण त्याच्या मागं मागं राहिलो असतो, त्याचा पाठलाग केला असता. हा पण आपल्याला कवडीचा काही माहित नाही ना कोणता चोर होय काय होय. हा कोणावर लक्ष ठेवतो तू? हा कोणी ज्याच्यावर आपल्याला शक झाला त्याच्यावर लक्ष ठेवू आपण, त्याचा पाठलाग करू. हा आपल्याला फक्त चोराचा पत्ता लावायचा आहे ना बस, बाकी कोणाला माहित नाही बोलू देऊ का आपण चोराचा पत्ता लावून राहिलो म्हणून. हा फक्त आपण हा ज्याच्यावर शक झाला त्याच्या मागं मागं जाऊ आपण. हो बरं बरं पाय मग. हो, कोणावर शक होते तुला पाय तू. हो पाय.
चला तुरीच्या शेंगा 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 चला तुरीच्या शेंगा चला पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये किलो, फक्त पन्नास रुपये चला.
मी काय म्हटलं शिवलाल बुवा, आज पन्नासच्या जागी चाळीस रुपये किलो करा ना. हा तर ते आज आपल्या सकाळपासून काहीच तुरीच्या शेंगा नाही खपल्या ना. हा चाळीस रुपये मसाला खपून तरी जा. हा का शिवलाल भाऊ?
अरे झुमर ते सांगायचे भाव आहेत ना, आपले इकायचे भाव चाळीस रुपये. हा पन्नास रुपये किलो सांगत तर चाळीस नाही इकत जाऊ काय?
असं आहे का? म्हणजे सांगायच्या भावाला का आणि इकाच्या भावाला काय नाही? बरं बरं चालू द्या.
मग नाही तर काय खायचे दात वेगळे आहे आपले आणि दाखवायचे दात वेगळे आहे, असं असते ना ते. अं, मी काय म्हणतो झुमर पाहिजे म्हटलं आता अं, कंदील बुटा की विचारा कुठून आणून राहिले कुठून आणून राहिले, तसं सांगितलं मी ना दलालीतून आणून राहिलं म्हणून. हो तसे दहा वेळाचं विचारा नाही म्हणा ते, पण त्याच्या शेंगा आपण एवढ्याला गायब करून राहिलो तर जरासं म्हटलं त्याला शक होय ना. हो जरा म्हटलं पाहिजे हो हुशारी बंद राहायचं आपल्या. हा कोणाला काही कानोकान खबर नाही लागला पाहिजे. हा काय म्हटलं?
हो ना झुमर भाऊ, आतापर्यंत लागली का खबर? हा आपण तीन चार दिवसापासून हे काम करून राहिलो, कोणाला खबर लागली का म्हटलं? हा बिंदास राहा तुम्ही, मी कोणाला म्हटलं शकाही नाही होत काहीच नाही. हो
हा तेच म्हणतो बा झुमर हुशारीत राहत बाबा. पण हे लेखाचं हे भांडच लेखाचं काय आपल्या मागं मागं घुमून राहिला का रे? हा याचा काय मॅटर काय आहे तर काही समजून नाही राहिलं मला. हा याला काय पत्ता गीता लागला का याच्यावर शेंगा आपण गायब करू राहिलो म्हणून? हा का रे झुमर?
नाही ना शिवलाल भाऊ, त्याला जर माहित पडलं असतं ना त्याला आपल्याला म्हटलं असतं काही ना काही. हो शेंगा कुठं राहिले असं तसं. हा त्याला म्हटलं नसतं का आपल्याला? नाही ते काम करतो त्याला विचारून घेतो. हो त्याचं काय मॅटर काय काय नाही, हा विचारून घेतो त्याला कुठं चालला काय चालला, आपल्या मागे मागे येऊन राहिला. हो काय मॅटर विचारूनच घेतले का त्याला. काय रे बा भांडणास कुठं चालला? हा आमच्या मागा मागे येऊन राहिला मगा बस काय म्हटलं का तुरीच्या शेंगा काय घ्यायचा आहे का तुले? हा काय काम नाही बाबा आमच्या मागा मागे येऊन राहिला तो.
उत्तले का तो यायला माहित पडलं ते मागं मागे येऊन लागलो म्हणून मी आता यायला काही ना काही गेम द्यायला लागेल काय. अरे बा धुमल भाऊ, मी तुमच्या मागं मागं नाही येऊन लागलो, मी तिकडे चाललो दुकानामध्ये, दुकानामध्ये चाललो म्हटलं मी. हो
असं आहे का दुकानामध्ये चालला का? मी म्हटलं बा आमच्या मागा मागे येऊन राहिला काही काम आहे का म्हटलं. तुरीच्या शेंगा तुला घ्या त्याला का त्याच वारामध्ये लागत तेवढा नाही. हा म्हणून म्हटलं कोणतं काम आहे बा तुले?
हो ते दुकानात चाललं धुमल भाऊ मी, तिकडं दुकान बंद होतं मग इकडून आलं, मग इकडे भेटले तुम्ही. हो, तुम्हाला तर वाटलं का तुमच्या मागं मागं येऊन लागलो का मी? नाही
हो, मी ना म्हटलं बा मागापासून मागा मागे येऊन राहिला तर म्हटलं काय काम आहे बा, काय मॅटर आहे तुला म्हणून विचारलं बा तुले.
मी तर आता नाही सांगत तुम्हाला, मी तर नंतर सांगत मी. त्यामुळे तुम्ही मला फक्त एकदा माहीत पडलेपर्यंत आहे मग सांगतो तुम्हाला. हो या त्याच्या तुलीच्या थेंगा मातवाला एकदा तिथून लायल्या. हो तोलांजे तुम्ही तर मला वाटते हंड्रेड पर्सेंट सांगतो ना मी. हो तोलांजे तुम्ही तर मला जर तुली तुम्ही गायब करून लायले, पण आता माझ्या पाहिजे थबूत नाही सध्या, मला थबूत भेटू द्या मग काल तर तुमची. हो चियारीचं हवाले करून देतो ना, चांगला पाजवला तुला का तुम्हाला. हो माय कोणतं मी त्याला बा धुमल भाऊ. हो तुम्ही तुमचं काम करू लागले, मी माझं काम करू लागलो. हो चला येतो बा दुकानात चाललो मी. हो
पण झाला शिवलाल भाऊ तुमचा डाऊट क्लिअर. हा काहीच कोणाला माहित नाही पडला तो दुकानात चालला तो आपल्या मागा मागे येऊन राहिला होता. हा, बाकी काही नाही. कोणाला माहित पडणार कसं? आपण कोणाला सांगून राहिलो, कोणाला दिसून राहिलो? हा आपण काही नाही सोडून राहिलो, काही सबूत नाही सोडून राहिलो त्याच्यासाठी सापडासाठी मग. हा काही सोडून राहिलो का आपण सबूत? काहीच नाही. टेन्शन नका घेऊ, आपण कोणाला सापडत नाही. हो, संध्याकाळी आपण सगळं सण झोपल्यावर जातो. हा कोणाला दिसत नाही ना काही नाही. हा कोणाला काय माहित पडते, काही कोणाला माहित पडत नाही काही नाही. हा चला दे आपलं का. हा चला.
हो चाल झालं. मला असं वाटलं का भाई आपला मागा मागं येऊन राहिला, काही म्हटलं माहीतच पडलं काय बा. हो पण काही माहीत पडलं नाही दिले. हो तरी चाल. हो
हा काय म्हणते मग, काही भेटला का कोणाला? काही चोराचा पत्ता गीता लागला का? का कोणाला काही शक गीर? हा कोणी काही भेटला का म्हटलं दिवसभरात? नाही रे बा झबरूचा हे चतल्यान मला तर बा काहीच नाही. आम्ही कितीपर्यंत बसलो दोघं जण. हो, पाहिलं हेले पाहिलं त्याले पाहिलं लय जणाले पाहिलं, पण कोणाला शक नाही झाला काहीच नाही झालं, आम्हाला कोणीच नाही भेटलं बा. हो बरं काही विषय नाही. अजून तुले रे भांडा तुम्हाला कोण दिला पाहिजे काही कोणाला शक डाऊट काही? हा आज दिवसभरात कोणी काही तुम्हाला भेटलं का?
नाही मला नाही बा धाबलू. हो मला नाही भेटलं कोणीच नाही. हो काहीच नाही, कोणीच नाही भेटलं मला. मला भेटलं धाबलूचा. हो मला भेटलं म्हटलं, मला भेटलं दोघं जण भेटले मला. हो
असं का तुला भेटले दोघं जण? नाही कोण होय ते? हा काही पत्ता गीता काढला का त्याचा? पाठलाग केलता का?
हो केलता ना धाबलू दा, पण त्याला माहित पडलं. हो त्याला माहित पडलं मी त्याच्या मागं मागे येऊन लागलो म्हणून. मग त्याने मला म्हटलं तू आमच्या मागं मागे येऊन लागला म्हणे, काय काम आहे म्हणे. हो
अच्छा माया तुला काय म्हटलं तर पहिले मी ना असा पाठलाग कर का त्याला माहित नाही पडला पाहिजे. हो, कानोकान खबर नाही झाली पाहिजे त्याला का आपण त्याचा पाठलाग करू त्याचा पिछा करून राहिलो म्हणून. हा आगरी गेलं तू ना ते. हा काही टेन्शन घेऊ नको, डबल म्हटलं त्याचा लपू लपू पाठलाग कर. हो पता काढ त्याचा, लवकर पता काढायचा आपल्याला ना तसं संध्याकाळी आपल्याला त्याच्या पायथीवर राहत आहे. हो
हो ठीक आहे ना धाबलू साहेब. हो आता बरोबर पाहिजे मी आता ते मग ते तुकीन झालं माझ्या ते. हो त्याला दिसलो मी आता बरोबर मी लपू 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 त्याचा पिता करीन बरोबर. हो त्याचा पताच घालतो मला तर त्या खाय त्याच्यावर आणि मी पता घालून जाईन त्याचा. हो
हो काढते याचा पत्ता चांगला पाठलाग कर. आम्ही इकडं करूनच राहिलो, पत्ते काढूनच राहिलो, पण आम्हाला कोणी भेटलं नाही आज. नाही मारजी? हा भेटन भेटन आज संध्याकाळी तो चोरी करायला ये आणि तो पाहुल्या काले आपण पायतीवर आहे ना. हा पाहुल्या काल पकड मग धुल्या काल चांगला. हो कोण आहे काय माहितीच पडते मग. फक्त म्हटलं कोणाला सांगू नका संध्याकाळी आपण इथे चाललो म्हणून पायतीवर आहे म्हणून, नाही तर म्हटलं चोर पहिलेच हुशार होऊन जाय. अजिबात कानोकान कोणाला खबर लागली नाही पाहिजे काय.
हो धावलीचा कोणाला खबर नाही लागू, कोणाला येत नाही.
चला तर मित्रांनो, बाकी पुढचा भाग आपण उद्या पाहू. हो आणि तुम्हाला पुढचा भाग पाहता ना तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. हा चला भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम. आणि कमेंट करा म्हटलं नक्की. हा आता इथपर्यंत व्हिडिओ पाहिला तर कमेंटही करून द्या जरा, बरं वाटते मध्ये. हा मी एवढा व्हिडिओ बनवतो, कोणी कमेंट नाही काही नाही. हा कधी कधी करते तर मार करते, कधी कधी कोणीच नाही करत. हो मला असं वाटते मग का काय बा लच बेकार वाटते म्हणून म्हटलं हा कमेंट गिमेंट करा जरा. हो तर आता भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये. हा राम राम मित्रांनो.